Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना? सो आज आपल्याला बघायचं आहे काहीतरी नॉनव्हेज रेसिपी. बरेच दिवस झाले नॉनव्हेज खाल्लेले नाही आहे, तर आज विचार चालला आहे काहीतरी फिश आणायचा. तर आता आपण बाजारात जाऊया आणि बघूया आपल्याला काय फिश मिळते आणि त्याच्यानंतर आपण डिसाईड करूया. तर चला, वेळ न झाला तर पटकन बाजारात जाऊन येऊया आपण आणि बघूया आपल्याला काय फिश भेटते. सो आपण इथे आलेलो आहे बाजारात आणि मला बाजारात बघा मस्त कुपा भेटलेला आहे, एकदम फ्रेश. तर मी इथे कुपा घेतलेला आहे. साधारण दोन किलोचा कुपा आहे हा, म्हणजे एक एक किलोचे दोन कुपे भेटले आहेत. आणि त्याचबरोबर मला बांगडेसुद्धा भेटलेले आहेत. मी एक किलो बांगडे घेतलेले आहेत आणि हे दोन कुपे घेतलेले आहेत. तर आता हे साफ करून घेते, कारण कुपा खूप मोठा आहे, त्यामुळे आपल्याला मला साफ करायला जमणार नाही. तर मस्त कापून वगैरे घेणार आहे मी यांच्याकडून. आता सर्व मच्छी आपण कापून घेऊया आणि त्यानंतर मग घरी जाऊन आपण त्याला स्वच्छ पाण्याने धुवूया. बघा कापून कुपा केवढा झालेला आहे. असे बारीक बारीक मस्त पीसेस करून ते आपल्याला मस्त फ्राय करायला छान होतील. आणि ही जी मच्छी आहे खूप टेस्टी लागते. हे बघा, हे बांगडे आहेत. साधारण एक किलोमध्ये मला नऊ बांगडे भेटलेले आहेत बघा. आणि हे बांगडे पण चांगले मोठे आहेत, भरीव आहेत आणि एकदम फ्रेश आहेत. तर हे बांगड्याचं फक्त मी वरचं फक्त तोंड उडवून घेणार आहे, बाकी सगळे अखंड ठेवणार आहे चिरा मारून, आणि मग ते मी फ्राय करणार आहे. बांगडे फ्रायवाले खूप छान लागतात, त्याचा रस्साही खूप छान लागतो, पण जास्त मोस्टली बांगडे फ्राय छान लागतात. तर आपण सगळ्या मच्छ्या आता मस्त कापून घेऊया. आता आपली फिश मस्त कापून झालेली आहे आणि आता आपण चाललो आहे घरी.
केला पाहिजे आता, बस झालं ना? मी हा कंटाळा आला.
सो आता आम्ही मच्छी केली घेतलेली आहे, कुपा घेतलेला आहे दोन किलोचा आणि बांगडे घेतलेले आहेत. आता बघूया त्याचं काय बनवायचं आहे आपल्याला. कुपा मस्त भेटलेला आहे, एकदम छान आहे आणि फ्रेश आहे आणि बांगडा सुद्धा भेटलेला आहे. आज बांग बांगडाचं काय करूया आणि कुप्याचं काय करायचं आता आपण बघूया, घरी जाऊन डिसाईड करूया की हाय, फिश घेतली ना आपण फिश. तर बरेच दिवस झाले आपण काहीतरी नॉनव्हेज खाल्लं नाहीये. नॉनव्हेजची रेसिपी मी टाकली नव्हती कारण मार्गशीर्ष महिना होता, त्याच्यानंतर संक्रांती वगैरे आली. तर आज नॉनव्हेज रेसिपी बनवणार आहे आणि ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण बघूया कुप्याचं कालवण आणि कुपा फ्राय बघूया त्याच्यामध्ये कशा पद्धतीने करते. तर घरी जाऊन आपण मस्त स्वच्छ मच्छी धुणार आहोत आणि मग रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर चला आपण घरी जाऊन बघूया आता. आता आपण फिश मस्तपैकी धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने. मी ते फिश सगळे काढून घेते आहे आणि साफ पाण्याने आपण स्वच्छ धुऊया. कुप्यामध्ये भरपूर रक्त असतं, जेवढं तुम्ही त्याला धुवाल तेवढं तुमचं लालसर पाणी येत राहणार, त्यामुळे स्वच्छ याला तीन चार पाण्याने आपण काढून घेऊया, चांगला स्वच्छ धुवून घेऊया. आता माझी फिश धुवून झालेली आहे. यातले अर्धे फिश मी ठेवणार आहे स्टोअरमध्ये आणि स्टोरेज करून ठेवणार आहे आणि अर्धी फिश मी आता फ्राय करणार आहे खाण्यासाठी. सो आता आम्ही डिसाईड केलेलं आहे की मी कुप्याचे काही पीसेस फ्राय करणार आहे आणि त्याचे मुंडीकडचं जे भाग आहे, जे डोक्याकडचा भाग आहे त्याचा रस्सा करणार आहे आणि थोडे बांगड्याचे पीसेस आहेत ते पण मी फ्राय करणार आहे. आता त्याआधी आपण फिशला मस्तपैकी मॅरिनेशन करून घेऊया. मॅरिनेशनसाठी मी ह्याच्यामध्ये हळद घालणार आहे, मीठ घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे आणि हे सगळे सुके मसाले आपण मस्तपैकी फिशला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आंबटपणासाठी मी इथे कोकमचा यूज करणार आहे.
आता हे सगळे मसाले आपण मस्त या फिशवरती लावून घेऊया आणि हे मॅरिनेशनसाठी एक पाच मिनटं साईडला ठेवूया. तर इथे आता इथे फिश फ्राय करण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडं मीठ घालते आणि त्याच्यामध्ये लाल मसाला घालते, जेणेकरून वरचं जे कोटिंग आहे त्यालाही मीठ आणि मसाला चांगला लागला पाहिजे. आता फिश ह्याच्यामध्ये आपण कोट करून मस्तपैकी गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हे कोटिंग केल्याने आपले फिश एकदम कुरकुरीत राहतात आणि एकदम मस्त फ्राय होतात. आता फिशची एक साईड शिजल्याच्या नंतर आपण त्याला फ्लिप करून घेऊया आणि दुसरी साईड पण आपण चांगली फ्राय करून घेऊया. बघा किती छान शिजलेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व फिश तळून घेऊया. इथे एका साईडला मी वाटणाची तयारी करते, कारण आपल्याला कुप्याचं कालवण करायचं आहे. त्यासाठी मी काय काय वाटण्यासाठी घेणार आहे हे तुम्हाला दाखवते. तर इथे मी वाटण्यासाठी अद्रक, लसूण, मिरची, ओलं खोबरं आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि अर्धा कांदा. आता याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे आपल्या फिशसुद्धा फ्राय झालेले आहेत. आता आपण एक काढून घेऊया एक प्लेटमध्ये. आता इथे मी बांगडा टाकलेला आहे फ्राय करण्यासाठी, तोही आपण मस्त खमंग फ्राय करून घेऊया. आता इथे आपला बांगडा सुद्धा मस्त फ्राय झालेला आहे बघा. सो आपली फ्राय फिश रेडी आहे. आता आपण जाऊया कालवण बनवायला.
तर आता आपण कालवणाची तयारी करूया. इथे मी टोपामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम करून घ्या चांगलं आणि जो तळलेलं तेल आहे आपलं फिश फ्रायचं तोही याच्यात घालायचा आहे, जेणेकरून त्या फिशचा फ्लेवर या कालवणामध्ये उतरतो. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे आणि हा वाटण चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. जसजसं तुम्ही तेलामध्ये हा वाटण फ्राय कराल तो थिक होत जाईल, त्यामुळे त्यात थोडं पाणी घाला याच्यामध्ये आणि हा वाटण चांगला शिजवून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्या. सुके मसाल्यामध्ये मी लाल मसाला, गरम मसाला आणि हळद एवढं घातलेलं आहे. आता मी याच्यात कोकम घालते, जेणेकरून आपल्या कालवणाला एक आंबट चव येईल, कारण मच्छीचं कालवण हे आंबटच खूप छान लागतं. आता स्वादानुसार मीठ घालते. आता सगळं मिक्स करून घ्या आणि हे वाटण तुम्ही झाकण देऊन एक दोन मिनटं शिजवून घ्या. दोन मिनटं झालेली आहेत. वाटण आपलं चांगलं शिजलेलं आहे, तेल वरती आलेलं आहे, म्हणजे वाटण चांगलं शिजलेलं आहे. आता या स्टेपला आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा ठेवायचा आहे तेवढा तुम्ही पाणी घालून घ्या याच्यामध्ये आणि त्याला चांगली एक उकळी येऊ द्या. त्यानंतर आपल्याला याच्यात फिश घालायचं आहे. आता मला पाणी मी जेवढं रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी ठेवणार आहे याच्यामध्ये आणि एक कड काढणार आहे. कालवणाला उकळी फुटलेली आहे. आता आपण मासे घालून घ्यायचे याच्यामध्ये. हे मासे शिजायला वेळ लागत नाही, एक दोन मिनटं लागतील शिजायला. आणि मस्त एक उकळी आल्याच्या नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. आपला कालवण खाण्यासाठी रेडी होणार आहे. आता आपल्या कालवणाला मस्तपैकी उकळी फुटलेली आहे आणि मस्त वास येत आहे कालवणाचा. अशा पद्धतीने नक्की तुम्ही हे कालवण करून बघा, अशा प्रकारचं वाटण लावून बघा, खूप छान होतं कुप्याचं कालवण. आता आपण कोथिंबीर घालूया वरतून आणि आता आपलं कालवण मस्तपैकी खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे कालवण तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर या भातासोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागतं. आणि त्यासोबत तळलेली मच्छी.
तर चला, माझं जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे आणि खूप भूकसुद्धा लागलेली आहे. तर मी बसत आहे जेवायला. तर तुम्ही पण असंच घरात आणून मच्छी फ्राय करा आणि मस्तपैकी झणझणीत कालवण बनवा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशाच काही नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. स्वस्त खा आणि मस्त राहा.